आज आपल्या घरासमोर आमच्या सुनबाईंनी ह्या सापाला बघितलं आणि तेवढ्यात मी संदीपांनी मला सापाचं वर्णन सांगितल्यामुळं मी संदीपला फोन केला आणि सांगितलं की अशा प्रकारचा साप आहे. त्यामुळे संदीपने 5 मिनिटात येऊन आणि घोणस जातीचा साप इथं ताबडतोब रेस्क्यू केला आहे. त्याच्यामुळे संदीपचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. आत्ताच आपल्याला संतोष मामांनी फोन केला होता. घरी वहिनींनी साप बघितला होता. तर इकडे येताना मांजर पण त्या सापाबरोबर खेळत होती. तिथं दगडाच्या ढिगाऱ्यामध्ये एक साप बसलेला आहे, त्याला आपण काढू बाहेर आणि मग नंतर माहिती अंधारात आहे, गाडीच्या उजेडावर आपण साप आपण कॅच करतोय. तर इथं विषारी वर्गातला घोणस जातीतला साप आहे. सध्या थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात हे साप आडअडचणीच्या दगडीचा तसं विटाच्या ढिगाऱ्यामध्ये साप येऊन बसत असतात. बघू शकता तिथं कोपऱ्यामध्ये कसा ब्लॅक कलर मध्ये, ब्लॅक आणि मोठा आहे घोणस जातीचा साप बसलेला आहे.
काय लय मोठा आहे तो.
वरमुड काढत संदीप, बरोबर वरमुड काढलं त्यांनी.
मागं सारखा.
हा सारखं तुम्ही हा सारखं
हे पोरं वर वर.
झाकण लावतो आपण.
झाकण झाकण.
फोन कर संदीप पुढं.
हम्म.
दादा चल.
बापरे.
आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर आपली सोप्या पद्धतीमध्ये साप पकडत असतो, जेणेकरून सापाला पण इजा नाही, आपल्या स्वतःला पण काही धोका नाही. बघू शकता कशा प्रकारे आपण त्या सापाला रेस्क्यू केलेला आहे.
मांजर बरोबर आली तिकडे.
तर मांजरीना सापावर लक्ष ठेवून बसेल तुम्ही. विषारी वर्गातला घोणस जातीचा साप आपण बघा एकदम सोप्या पद्धतीमध्ये पकडलेला आहे, कारण की सापाबद्दल आपण योग्य ती माहिती, त्यामुळे आपण साप कुठं पण गेलो तर व्यवस्थित रीतीने पकडत असतो आपण. तर असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवायचा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
त्या सापाला.
आणि पकडलेला आहे विषारी वर्गातला. तर परिसरामध्ये कधी कुठे पण इथं शिर्डी परिसरामध्ये कुठे पण साप आढळले तर मामा मला जरूर फोन करा, कारण मामाच्या कॉन्टॅक्टमध्ये जे पण लोक असतात साप मारत नसतात तर मामाला कळवितात. मामा मला पण बोलतात बिनविषारी वगैरे असतात तर मामा पकडायला त्यांना सांगत असतो, आणि विषारी असतात तर मी स्वतः येऊन रेस्क्यू करत असतो.